नमस्कार, माझे नाव सुप्रीता सुदेश गोलतकर, राहणार पुणे. शाळेचे नाव आर्यन्स वर्ल्ड स्कूल. मी मनाच्या श्लोकांमधील एकोणीसावा श्लोक सादर करीत आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. सर्वथा म्हणजे सतत, नेहमी. नेहमी सत्य बोलावे. खोटं बोलल्याने आपलंच नुकसान होतं असं रामदास स्वामींना म्हणायचं. माणूस खोटं केव्हा बोलतो माहिती आहे? जेव्हा तो खोटं वागत असतो, चुकीचं वागत असतो, हे त्यालाही माहिती असतं, पण ते उघडकीला येऊ नये, आपली इमेज खराब होऊ नये म्हणून तो खोटं बोलतो. एकदा मीही असंच केलं होतं. आदल्या दिवशी डॉक्टरकडे गेले होते, कारण माझी दाढ दुखत होती. डॉक्टर म्हणाले चॉकलेट वगैरे काहीही खायचं नाही. पण दुसऱ्या दिवशी मी काय केलं, आई जेव्हा बाहेर गेली होती तेव्हा हळूच चॉकलेट खाल्लं. आईने येऊन विचारले तेव्हा बोलले की मी चॉकलेट वगैरे काहीही खाल्लं नाही. पण रात्री बारा वाजता माझी दाढ जी काय ठणकायला लागली की मी चक्कर येऊनच पडले. मग काय, अर्ध्या रात्रीच डॉक्टरांकडे पळालो. झालं की नाही मोठं नुकसान? मी ह्या आधीच आईला सांगितलं असतं तर. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. माणूस खोटेपणाने वागला, चुकीचं वागला, ते लपवण्यासाठी तो असत्य बोलतो. जर आपण सत्य बोलायचं असं ठरवलं तर आपल्याला सत्य आणि चांगलं वागावं सुद्धा लागणार ना. इतना तो हम कर ही सकते हैं असं म्हणणाऱ्या आपल्या अनुराधा मॅडम यांच्या सहज सोप्या अर्थांचे श्लोक जेव्हापासून मी पाहिले आणि ऐकले तेव्हापासून माझ्यात खूप बदल झाला आहे. धन्यवाद अनुराधा मॅडम.